Hello friends, good morning. स्वागत आहे तुम्हाला Ayushi vlogs twelve twenty four या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी काय आहे ना एक म्हणजे एक न्यूज तुम्हाला देणार आहे. ते काय आहे, ते काय म्हणजे S P challenge म्हणून एका यूट्यूबरनी म्हणजे सगळ्या मराठ्या म्हणजे यूट्यूबर्सना एक चॅलेंज केलेलं आहे की म्हणजे एक फेब्रुवारीपासून ते एकतीस फेब्रुवारीपर्यंत आम्ही डेली म्हणजे व्लॉग्स वगैरे टाकायचा असा. तर त्या चॅलेंज मी पण एक्सेप्ट केलेले आहे. तर आजपासून मी तो challenge accepted करून व्हिडिओज करत आहे. तर ते इथं तुम्ही बघू शकता. काय ना आयुषी सकाळी सकाळी बाहेर जाण्यासाठी रेडी झाली आहे. तर तिनं तिळगुळ पाहिली ते मकर संक्रांतीची, तर ते तिळगुळ तिनं सगळ्या घरातल्या लोकांना वगैरे देत <laughs> ती मजा मस्ती करत होती. तर काय आहे ना, मला रील्स करायची खूप आवड आहे. तर मी रील्स पण रोज सकाळी सात वाजता वगैरे टाकत जाईन. आणि संध्याकाळी काय आहे ना, आता S P challenge म्हणून जे मी challenge accepted केलेला आहे डेली व्लॉगचा, तर तो मी संध्याकाळी साडेसहा ते सात वाजता वगैरे मी या वेळेत टाकत जाईन. तर तुम्ही नक्की पहा. Thank you so much guys.